प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग तो डोंगर उतरल्यावर लोकांचे थव्यांचे थवे त्याच्या मागे चालले. आणि पहा, एक कुष्ठरोगी त्याच्याकडे आला आणि त्याच्या पाया पडून त्याला म्हणाला, प्रभूजी, आपली इच्छा असली तर मला शुद्ध करावयास आपण समर्थ आहात. तेव्हा त्याने हात पुढे करून त्याला स्पर्श केला व म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. लागलेच त्याचे कुष्ठरोग जाऊन तो शुद्ध झाला. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात आपण ऐकतो की प्रभू येशू ख्रिस्त डोंगरावरून खाली आला. याचा अर्थ काय? आपण जुना करारात बघू शकतो, मोशा सुद्धा नियमशास्त्र स्वीकार केल्यानंतर डोंगरातून खाली उतरला. आणि इकडे सुद्धा आपण बघू शकतो नवीन मोशा, कारण संत मत्तय येशूला नवीन मोशा म्हणून प्रस्तुत करतो, न्यू मोझेस म्हणून प्रस्तुत करतो. नवीन नियम घेऊन खाली येत आहे आणि ते नवीन नियम आहे प्रीती, हे नवीन नियम आहे प्रेम. आणि संपूर्णपणे येशू ख्रिस्ताची प्रीती आपण त्या कुष्ठ रोगीच्या रोगशांतीमध्ये, आरोग्य लाभामध्ये बघू शकतो. कारण त्या काळात आपल्याला माहित आहे, कुष्ठरोगी म्हणजे बहिष्कृत, कुष्ठरोगी म्हणजे समाजकंटक. तरी येशू पुढे जातो, त्याला स्पर्श करतो व त्याला रोगमुक्ती देतो व आपल्याला सुद्धा एक महत्वपूर्ण संदेश देतो की आपण सुद्धा त्याच्या प्रेमाचा माध्यम बनलं पाहिजे, त्याच्या प्रीतीचा माध्यम बनलं पाहिजे. आपण याकरिता तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.